ठेवलाच आहे विश्वास तर पूर्णच ठेवून बघा, ही tagline घेऊन दिवंगत उपमुख्यमंत्री RR Patil यांचे सुपुत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Rohit Patil सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी पूर्ण जोमाने मैदानात उतरलेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर तासगाव व कवठे महांकाळ तालुक्याच्या सर्वांगीण समतोल आणि शाश्वत विकासाचा ध्यास घेणारा अधिकृत जाहीरनामा देखील आमदार पाटील यांनी प्रसिद्ध केलाय. तसं ते महाराष्ट्राचे सर्वात तरुण आमदार म्हणून चर्चेत असतातच, पण आता ते चर्चेत आलेत कारण त्यांच्या लग्नाच्या झालेल्या चर्चांमुळे आणि निवडणुकीच्या मैदानात उतरल्यामुळे. तेव्हा आता रोहित पाटील लग्नाबाबत काय म्हणालेत, निवडणुकी संदर्भात काय म्हणालेत, नगरपालिका निवडणुकीत त्यांना फारसं यश काही मिळालं नव्हतं आणि त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकांसाठी त्यांच्यासमोर काय आव्हानं असणार आहेत हे सगळं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी एक आठवण म्हणून, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. दिवंगत उपमुख्यमंत्री RR Patil यांचे सुपुत्र रोहित पाटील महाराष्ट्राचे सर्वात तरुण आमदार बनले. अवघ्या 25व्या वर्षात ते विधानसभेचे सदस्य बनले. स्वर्गीय RR Patil यांनी आपल्या साधेपणा, प्रामाणिकपणा आणि लोकाभिमुख शैलीने महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळी ओळख निर्माण केली होती. त्याच परंपरेचा वारसा पुढे नेत रोहित पाटीलही संयमी, मोकळ्या स्वभावाचे आणि जमिनीवरचे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांचं राजकीय कारकीर्द जोमात सुरू झाल्यामुळे त्यांच्या लग्नाचीही चर्चा सुरू झाली. सांगलीतील एका पत्रकार परिषदेत त्यांना हाच प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी त्यांनीही हसून तितक्याच चातुर्याने त्या प्रश्नाचं उत्तर दिलं. त्यांनी दिलेलं हे उत्तर सध्या तरुण वर्गात खूपच चर्चेत आलंय आणि ते म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचं, म्हणजेच अप्रत्यक्ष जिल्हा परिषद निवडणूक पहिली, असं मिश्किल उत्तर त्यांनी दिलं. रोहित पाटील यांच्या उत्तरातून दिसून येतं की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित केलंय. रोहित पाटलांनी सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी केलेली तयारी पाहता या निवडणुकीसाठी पाटील यांनी ठेवलाच आहे विश्वास तर पूर्णच ठेवून बघा ही tagline निश्चित केली आहे. विधानसभेला लोकांनी ज्या विश्वासाने निवडून दिलं तसाच विश्वास आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवारांवर ठेवावा असं आवाहन देखील रोहित पाटील यांनी केलंय. त्याचबरोबर राज्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू असल्या तरी या निवडणुका तुतारी चिन्हावर लढवणार असल्याचं रोहित पाटलांनी स्पष्ट केलंय. नगरपालिका निवडणुकीत त्यांच्या पक्षाचा पराभव झालेला, या पराभवामागे केवळ बोगस मतदान कारणीभूत असल्याचा आरोप आमदार पाटील यांनी केलाय. ते म्हणाले, नगरपालिका निवडणुकीसाठी मांजर्डे, पेड, हातनोली, हातनूर, सांगली, सांगलीवाडी या ठिकाणाहून मतदार आणून 950 बोगस मतदान करण्यात आले. बंडखोर उमेदवार व क्रॉस वोटिंग तसंच धनशक्तीचा वापर झाल्याने त्याचा फटका आम्हाला बसला असा आरोपही त्यांनी केलाय.
पण हे सगळं मागे डावलून रोहित पाटील पुन्हा एकदा नव्याने या निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी सज्ज झालेत. त्यासाठी तासगाव मतदारसंघासाठी केवळ आश्वासनं न देता सर्वांगीण विकासासाठी ठोस कृती आराखडा तयार करण्यात आला आणि याची पूर्ती करण्याचा रोहित पाटलांचा प्रयत्न राहणार आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर तासगाव व कवठे महांकाळ तालुक्याच्या सर्वांगीण समतोल आणि शाश्वत विकासाचा ध्यास घेणारा अधिकृत जाहीरनामा पाटील यांनी प्रसिद्ध केलाय. वचननामात शेती, शिक्षण आणि विशेषतः तासगाव कवठे महांकाळमधील बेरोजगारी या विषयांना प्राधान्य दिलंय. द्राक्ष शेतीशी संबंधित उद्योग न आल्यामुळे निर्माण झालेली बेरोजगारी दूर करणं हा त्यांच्या अजेंड्यावरील मुख्य विषय आहे. हा जाहीरनामा गेल्या 8 वर्षांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अभ्यासातून तयार केला गेला आहे. केवळ सरकारी निधीवर अवलंबून न राहता कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमधून उपलब्ध होणाऱ्या फंडाच्या माध्यमातून सेवेचं काम करण्यावर त्यांनी विशेष भर दिलाय. तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत विरोधकांना यश मिळालं होतं, तेव्हा त्यांचे विरोधक म्हणजे तिथे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे स्वतः कर्तृत्ववान असल्याने ते निवडून आले होते. त्यावेळी त्यांच्या विरोधकांकडून प्रचंड टीका टिप्पण्या त्यांच्यावर करण्यात आल्या होत्या. यावर त्यांनी दिलेलं उत्तर हे खरंच कौतुकास्पद होतं. ते म्हणाले की विरोधकांच्या टीकेकडे लक्ष न देता दुसऱ्याची रेष छोटी करण्यापेक्षा आपली रेष मोठी करून पुढे जायचंय. या उत्तरातूनच कळतं की त्यांचा साधेपणाच हाच मोठा आहे आणि त्यांच्या प्रामाणिकपणामुळे आणि त्यांच्या लोकाभिमुख शैलीने महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांची एक वेगळीच ओळख निर्माण झाली. तेव्हा आता या सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत रोहित पाटलांना यश मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.